पोलीस स्टेशन देगलूरतर्फे आम्ही पोलीस निरीक्षक मारुती मुंडे जनतेस आवाहन करतो आहे की मागील 4 दिवसापासून संततधार पावसामुळे देगलूर तालुक्यात व जिल्ह्यात व आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज घडीला देगलूर तालुक्यातील रामपूर, शहापूर, त्याच्यानंतर वळब, करडखेड, सुगाव, मनसकरगा, लख्खा, ढोसणी इत्यादी गावचा संपर्क तुटलेला आहे. त्याचबरोबर करडखेड येथील मध्यम प्रकल्प हा पूर्णपणे भरलेला आहे आणि जोमाने वाहत आहे. त्यामुळं जनतेस आवाहन करण्यात येत आहे की आपण नदी, नाले, ओढे आणि कालव्यातून कोणीही क्रॉस करू नये, पास करू नये. अतिघाई जीव घेऊन जाईल अशा पद्धतीनं वर्तन करू नये. त्यासाठी आम्ही पुनश्च एकदा जनतेस, मायबाप जनतेस आवाहन करीत आहोत. जय.